आता मी ना टेन्शन मध्ये आले आज. फोन लावते आता बाबराव, माझा नवरा नाही घरी, भेटणं तरी होईल. हॅलो हॅलो, कुठे आहे हो बाबराव? तुमच्या घरी आहे का? अहो, या ना मग आमच्या शेतात. आम्ही एकटीच आहे आज शेतामध्ये. नाही आता आले मी, काही काम नाही, बसले होते मग. येतात काय? हा का? बरं बरं या मग. हा या 10-15 मिनिटं. चालेल चालेल, ठेवू का? हा. बाबरावचं लई जीव आहे मायावर, ही नसते फोन गेला म्हणजे आलीच पाहिजे. आज इकडं मळ्यात तर कोण नाही, त्याच्यामुळे निवांत जागा आहे, मस्त गप्पा छप्पा होईल. आले पाहिजे पटकन.
चला आता काय अडचण आहे, बकुळाबाईचा फोन आलाय, ती म्हणते नवरा नाही घरी. बरं झालं चला चान्स भेटला, येवा भेटून आता. नाही नाही म्हणते बसली का?
हा तुमचीच वाट पाहत होते.
आहे का?
हा.
काय झालं नेमके घरी ना जेवण केलं आणि झोपलो होतो.
हा का?
हा, ते टीव्ही पाहत पाहत झोप लागली.
काही काम नव्हतं चालू ना?
काही नाही काही नाही, बायकोन ती वावरात काम करीत होती, मग त्याला काही माहित नाही मी इकडे आले म्हणून आता असं.
हा. हा.
तेवढं तुझा फोन आला, मग म्हणलं चला आता ये बोलावले म्हटलं, हिचा नवरा घरी नाही म्हटलं, चला घेऊ भेटून म्हटलं.
हा. हा.
ते नवरा असल्या भेटायला बा वेळ भेटत नाही का आपल्याला.
हा ना.
तुला सारखा फोन केला का तू आज सांगत राहते ते घरी आहे ते घरी आहे, काय होतं मग सगळं साठवून जातो.
हम्म. हा.
काय म्हणते बोल.
काय नाही, असंच बोललेलं होतं भेटायला.
हा ना?
हा. काय म्हणता अजून?
तर रानात काय केलं?
रान काय सोयाबीन का?
हा ना?
हा इकडं अजून राहिलं पेरायचं. मग आई चारा होता ना, मागच्या रानात सोयाबीन टाकली.
इकडे चारा होता वाटतं ना? हा. काय कांद्याची रोपं टाकली?
नाही रोप नाही टाकले आता, पाणी पाऊस येईन काय करता टाकून.
नाही. नाही मी काही सगळे मुळेच दिले लावून.
एक तर माझ्या घरचं वातावरण चांगलं नाही.
काय काय
हा काय
काय वातावरण काय झालं घरात?
ते काय चालूच राहतं त्याचं काय.
सांग ना मला.
जाऊ दे आता, काय पहिल्यासारखं काहीच नाही राहिलं बाबराव.
अच्छा सांग तर खरी मला तू.
पहिले कसं आपण इकडं जायचं फिरायला, घरी कोण नसल्यावर भेटायला जायचं मग का तिकडं तिकडं.
हा हा,
आता काय नाही पाहिल्यासारखं.
सारखं लक्ष होतं का आता?
आता काय लय अवघड होईल आता, सांगा पण नाही तुम्हाला असं झालं.
सांग तर खरी मला, सांग ना एवढं काय
परत तुम्ही तुमच्या जीवाचं काही बरं वाईट करून घ्यायच्या.
नाही, काही नाही करा आवड.
हा म्हणजे कसं माझा जीव तुमच्यात आणि तुमचा जीव असं बाहेर कुठंतरी लागतायचं नाही का? ते कसं अहो काय झालं त्या दिवशी नाही का तुम्ही मला फोन केला, मग ते माझ्या सासून ऐकलं आणि माझ्या नवऱ्याला सांगितलं,
काय सांग ना. हा बर. अरे बाप.
लय मोठा लोचा झाला. मग ते माझ्या सासून माझ्या नवऱ्याचे कान भरून दिले ना.
हा
मग ते म्हणे आता तू कशी बाहेर जाते कशी वावरात जाते पाहतोच काय इकडं.
हा,
मग ते लय अवघड झालं, आता आपल्याला बाहेर फिरायला जाता येणार नाही, कुठे भेटता येणार नाही. मग मी म्हणले यांना सांगून द्यावं आज त्याच्यानंतर मला फोन करू नका, माझ्याकडे येऊ नका.
असं म्हणलं रे.
हा कसं माझ्यामुळे तुम्हाला नको त्रास.
ते मग अवघड झालं का बघ.
अहो, लय अवघड झालं. त्याच्यामुळे ना आज आपली शेवटचीच भेट समजा.
शेवटचेच.
शेवटची.
अरे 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 अरे.
लय अवघड झालं, मी तर जगूच शकत नाही तुमच्याशिवाय.
एक तर आपलं किती बसून आहे सांग बरं.
मग झाले 4 वर्ष पण आपण सोबत आहे दोघ जण.
ते फोन केला चूक झाली आहे ना माऊली.
हा ना हो, तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ कॉल केला ना.
अरे अरे अरे.
आणि ते पाहिलं माझ्या सासून, माझ्या सासू म्हणे एवढ्या रात्री कोणा संग बोलू राहिली.
मग तो मग मोठा आवाज काला करायचा, स्पीकर कार वाढवायचा?
अहो मी काम करत होते आणि मी दिलं चालू करून.
तू तर या अशी एवढी बोल सर नाही वागू ग.
हा ना.
तुला लय वखत सांगेल पण तुला कळत नाही अडचण.
पण याच्या आधी गंज वेळेस तुमचे फोन आले तेव्हा कोणीच काही नाही म्हटलं ना. आणि आता अचानक ते म्हणले तर बाबा इकडे दिसला नाही पाहिजे, आपल्या शेतात सुद्धा नाही दिसला पाहिजे म्हणे.
असं म्हणलं रे.
हा नाही मला तर म्हणे तुला डायरेक्ट आहे बाप्पाच्या नेऊन सोडेल म्हणे.
मग आता काय करायचं?
आता माई ननंदच लावून दिले माझ्या पाठीमागं.
नाच.
हा ती लहान ननंद नाही का माई, तीच कुठं मी शेतात गेले दळायला गेले माझ्या संगच आता.
हा हा. अरे बाप, आज नाही.
नाही आज कोणीच नाही म्हणून तर तुम्हाला बोलून घेतलं. मी म्हणलं याला सांगून द्या.
नाही तर नाही तर यायच्या गारक्याला पाय बरं का.
नाही नाही आज नाही येणार कोणी.
नाही ना, नाही तर मला बी वाटत नाही तर मग काय आपलं एवढं माणसं फार निघून जाईल सगळं माहिती का.
नाही लय अवघड झालं हो आता.
मग आता काय भेट नाही होणार आपल्या आहे ना.
आपल्याला एक तर फिरायला जायचं होतं आता गोव्याला, ते राहून गेलं पा.
हा ना, लय मोठी चूक झाली आता.
काय करावं.
आईला मलाच पस्तावा झाला आता, फोन नसता केला ना, लय अवघड झालं.
हा तुमची काय नाही हो चूक, आता तुमचं माहिती जीव म्हणून तुम्ही करायची फोन, पण मग घरचे लोक असे ना माया,
हा मग आता घरचे का तुला मग काय काय असं म्हणतील का जाय बाबा सगळं असं नाही, बरोबर आहे, त्यांचे काय चुकलंय? हा कसं काय समजून घेतील ते सुद्धा?
त्यांना समजून घ्यायला पाहिजे का हे दोघं आता लय दिवस सोबत आहे बुवा.
हा हा ये म्हण बा, पण मग आता अरे पण शेवटी त्या नवरा आहे असं नाही राहत ना.
गेला असं जीव रमून यांचा.
शेवटी कोणत्या आईला वाटत बा त्याला मा पोराची बायको याच्या संग चालली त्याच्या संग चालली असं वाटत ना ग.
अहो पण मग
पण आता काय करू, एक ध्यानात ठेव, आपण आहे ना 4-6 महिन्यातून कुठेतरी भेटत जाऊ.
मग आता आज हं 4-6 महिन्यातून
हा मग आता काय रोज भेटलं पाहिजे ना 8 दिवसा 15 दिवसाला, तर महिन्यातून महिन्यातून आपण कोणी असं बाय घरात कोणी नसलं ना आई, घरात कोणी नसलं ना मला फक्त तू मिस कॉल दे.
पण मग आता मग हा हा असं करीन.
हा मिस कॉल दे बघ तू, मग मी अंदाज करेल का म्हणजे घरात कोणी नाही, मग त्यावेळी तुला कॉल करेल.
हा थोडे दिवस सगळं बंदच ठेवू आपण नाही का.
मी स्वतःहून फोन नाही करणार तुला, तो फक्त तुला जर ध्यानात आलं बाबा बाबरावशी भेटायचं बोलायचंय तर फक्त मला मिस कॉल मारायचा, मग मी तुला कॉल करणार ना.
हा हा चालेल चालेल.
बाय आवाज सायलेंट ठेवायचा, लय मोठा स्पीकर ओपन नाही करायचा.
हा नाही
ते काय म्हणते शेजारी बाजाराला घरातल्याला ऐकायला जाणार नाही.
हा हा चालेल चालेल.
हा परत तुला पाया दगड पाडून घेशील, तुला परत तुला त्रास पण मलाही त्रास. हा बरं आहे नाही?
अहो पण मग आता काय करा, मला तर तुमच्याशिवाय मिनटं मिनटं बी नाही करमत हो.
जाय जाय काही नको म्हणायला खाऊ आवड मलाही नाही करमायचं, पण आता काय करते, रोज उठला का सकाळ संध्याकाळी झोपलं तरी फोन एक कवायला करावं वाटत लगेच माणसाला, बोलणं माहिती तरी माणसाला झोप येते असं आहे.
काय करावं बाई.
सकाळी उठलं तरी एक कॉल कवायला करावं वाटतो असं.
हा
पण आता काय करते, जाऊ चल, काही म्हणायला खाऊ नको, शेवटचीच भेट म्हणते का तू?
हा हा आज शेवटचीच भेट आहे असं.
हा आज आज आपली शेवटचीच भेट, जाऊ चल.
हम्म
लयच अवघड झालं.
तर तुम्ही काही टेन्शन नका घेऊ हा.
फक्त तू तो देण्यात असला ना, तू फक्त मला मिस कॉल दे.
हा चालेल.
हा बस, मिस कॉल दिला ना मग मला कळेल का हिच्या घरात कोण नाही म्हणून हिने मला मिस कॉल दिला.
हा. हा चालेल.
बरोबर ना?
हा.
मग एवढं ध्यानात राहतं
पण मग थोडे दिवस आहे ना तुम्ही तिकडे येऊ बी नका आमच्या घराकडं.
नाही तिकडे का येऊ आता मग?
हा, इकडं वावराकडं नका हिंडू.
बर बर.
कसं आहे, कोण कुठं पाहिलं तुम्हाला मारते ना हाणतीन.
नाही रे, महाराज काय ते आपल्या कोण अंगाला हात लावतो मावाले मला?
मग पण मला बी वाटतं ना मी राहीन घरी.
नाही नाही, हा आज अंगाला हात लावणं म्हणजे सोपं आहे का?
हा ते आहे म्हणा.
हा ते नाही काय आपल्याला काय नंगे हात पकडले काय?
हा हा.
हा कशावरून आपलं आहे म्हणून तू जर मावली बाजू जर उचलली का मग जर मान त्याचं काहीच नाही तर तू मग ते कायला काय म्हणते?
हा ते बी. हा. मी म्हणले ना तसं काहीच नाही.
त्याने कोर्टात केस टाकू दे ना, एवढं काय भीत तू?
तसं काहीच नाही म्हणले मी.
आणि मग बाय माणसावर जबाबदारी राहते सगळी.
हा.
बाय माणसावर राहते सगळं. दादा माणसाचं जाऊ दे बा उलट पालट बोल, पण बाय माणसानं एकच शब्द लावून जर धरला ना त्या माणसाचं माझं काहीच नाही तर तुम्ही आरोप कसे काय करता आमच्यावर?
हा हा.
बरोबर आहे की नाही?
चालेल, मी असंच म्हणते.
हे महत्वाचं आहे त्यांना ठेवायचं.
हा.
मग आपल्या दोघांचं आहेच आहे ना, मग आपण असं चालून देऊ व्यवस्थित.
हा. चालेल.
तुम्हाला फक्त मिस कॉल दे. हा चाल येऊ मग.
बरं. हा या.
ही शेवटचीच भेट ना पडली.
शेवटची भेट आता.
बरं बरं चालेल.
तुम्ही नाराज नका राहू बरं का.
नाही रे, काही नाही नाराज राहणार, काही टेन्शन नको.
चालेल. जा मग हा.
हा.
गेले बाई बाबूराव. आता काय मी तरी काय सांगणार आहे, कारण जे घरी झालं तेच सांगावं लागणार आहे ना मला. नाही तर मग यांच्यामुळं माझ्या संसाराचं वाटोळं, त्यांच्या संसाराचं वाटोळं. त्याच्यापेक्षा सांगून दिलं ते तिकडं मी.